आपण पाहत आहात Satyadarshan News.
महाराष्ट्रात निवडणुकीसमोर ईडी, सीबीआयचा ठाकरे अन् शरद पवार गट टार्गेट. देशातील विरोधी पक्षातील सरकार तसेच नेत्यांविरोधात ईडी, सीबीआयचा ससेमिरा सुरू असतानाच आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपासून अचानक दोन्ही तपास संस्था सक्रिय झाल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्र हे मोदी सरकारसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असल्याने या राज्यातील विरोधी पक्षातील नेत्यांची आत्तापासून नाकेबंदी करण्यास सुरुवात केली आहे का, अशी शंका यावी इतक्या वेगाने ही कारवाई सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून ईडीच्या कारवाया अचानक वाढल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक लक्ष ठाकरे गटातील तसेच शरद पवार गटातील नेते आहेत. 2 दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे आणखी एक नेते आणि आदित्य ठाकरे यांच्या अत्यंत जवळच्या समजले जाणाऱ्या सुजित चव्हाण यांनी सुद्धा ईडीकडून अटक करण्यात आली आहे. ते सध्या ईडीच्या कोठडीत आहेत. आज एकाच दिवसात ठाकरे गटाच्या नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना ईडीकडून हजर राहण्यासाठी समन्स बजावण्यात आलं आहे. दुसरीकडे शरद पवारांचे नातू आमदार रोहित पवार यांना सुद्धा बारामती ॲग्रो प्रकरणात ईडीवरून समन्स बजावण्यात आलं आहे. एकाच दिवशी विरोधी पक्षातील दोन नेत्यांना ईडीकडून नोटीस आल्याने राजकीय भुवया उंचावल्या आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.